डमरूवर.
त्याच्यात आहे.
हा हम्म डमरूवर.
फळाला.
शोपीस आहे ती मोरी. फुलांचे विचारा किती तिचे पप्पा.
ये इकडे.
एक मिनिट बाबा.
आपण दाखव त्यांचं पुढचं मार्किंग त्यांनी जे दिलं त्याच्यानुसार फायनल केलं. तिकडचं त्यांना काय आणायचं आपल्या पुढं रस्ता तिथं आता तिकडे दाखव, तिकडचं काय
हे कितीला फुलांचं?
ही फुलांचं कितीला आहे सर?
निम्म्यापासून निम्म्यापासून
कोण आहे ती? बाई आहे वाटत. चला जाऊ दे,
रुंदी सगळे लेआउट तुम्हाला रिवाईज करून आपण टाकू.
चला राहू द्या.
चला.
पायात काय घेतलं लोक, केवढा गणपती आहे. कसलं सुंदर आहे जरा. बारके तर कुठं दिसा नाही तो छोटा गणपती कुठं दिसा नाही. त्या कशा आहेत फुलांच्या माळ?
मेंढ्याची फुलं कसं आहे?
कुठली? ठीक आहे, पन्नास रुपयाला
हम्म किती?
एक बाय.
एक.
पन्नासला एक. पोरांनी कुठून आणलेली काय माहिती. अमृताला फोन करून विचारायला. छोटा दिसतोय का कुठं?
छोटा.
हम्म. छोटा कितीला आहे ती?
ते दीडशे रुपयाला.
हम्म. ह्याच्यापेक्षा छोटा नसेल आहे का नाही? व्हाईट कसला सुंदर वाटतोय ना. दीदी पप्पाचा हात धर.
काय करायचं म्हणजे?
ही दोनशे एकला मागितलं.
हो बारका बघा.
आणि वरती काढ नाही, पांढऱ्या काढ ना सगळं.
हम्म.
मला यो आवडलाय.
गणपती
कितीला आहे?
कुठलं?
छोटा
शंभर.
घ्यायचा आहे ना?
तुम्ही काय म्हणता?
मी नाही काय म्हणत, तुम्ही बघा.
यो बघ कसं भारी आहे.
वाव, तो तर खूप सुंदर आहे बघा. हो का, झुल्यावर बसलाय.
तीन.
त्यामुळे तुम्हाला दाखव झुल्यावरचा. किती
मला यो आवडलाय ताई.
साडेपाच.
हा?
एकच राहिला गेली हा.
गणपती.
थांब, घ्यायचा घ्यायचा.
त्याची काय किंमत? सहा हजार. काय झालं?
कोणाला विचार? आम्हालाच ना, आम्हालाच म्हणताय ना? हा बघतोय की घेणार आहे इथंच येऊन, पण आम्ही शूटिंग काढ.
ए, निळा गणपती
कसला? कुठे? हा शो लेव्हन ड्राईव्ह आहे तेव्हा एवढंच आहे.
जाऊ
वेगळाच कलर आहे, भारीच आहे पण आहे ना.
चल.
पोरग कसलं बोलतंय चुरू चुरू चुरू, मोठ्या माणसाने पोरग बोलतय ते. चला
मोठी पानं अगरबत्ती लावतो. ये बरं मग देतो.
आणि घे हे विचारा ना, छोटी कितीला आहे हा?
शंभर रुपये. शंभर वरती धरू का?
खूप सुंदर आहे. हा धरा बरं, मस्त आहे अहो. वा छान आहे. काय कमी वगैरे काय आहे का नाही?
काय दहा रुपये कमी द्या.
घ्यायचंय आम्हाला, छान आहे अहो.
घ्या घ्या. अहो, दोन तीन कलर आहेत.
बघू.
छान आहे ना, मस्त आहे.
छोटासा बसवायला सगळे सकाळपासून तुम्हाला पन्नास साठ पैसे यातलेच गेले.
हा छोटासाच पाहिजे मला. सेव्हन्टी फाय रुपीजला दे.
सेव्हन्टी मला लय आवडतं व्हाईट कलर.
हम्म द्या घ्या बघू.
हा, कलर कुठला पाहिजे?
तोच छान वाटतोय मला कलर.
चालतंय, घ्या.
बघू दाखवा आमचा बाप्पा. हम्म. घ्या त्याला ही करा की. रुमाल नाहीये का?
रुमाल
झाकून न्यायचा असतो ना.
हा,
बारका रुमाल नाही का म्हटलं?
रुमाल दे का पांढरा?
कितीला आहे
कितीला आहे? वीस रुपयाला.
बारका रुमाल?
हा,
<laughs> द्या बांधून आम्हाला ते.
काय झालं, एवढा छोटा येत पण नाही ना.
हा बारकाच पाहिजे तर सगळं झाकूनच गेले आमचं.
हा, मग मग
छान आहे ना, मस्त वाटलं मला बघून, प्रसन्न वाटलं आम्हाला. घ्या. तिकडेच तोंड असतं ना हो?
हा,
तिकडेच.
नाही नाही, असं नेलं तर चालतंय. असं हे बांध बांधायचं त्यासाठी तर असतं ना.
बरं असं दे पाडशील हा पिल्या. किती झाले? किती झाले? पंच्याहत्तर आणि वीस
सत्तर रुपये मागा तरी नाही पंच्याहत्तर सत्तर रुपये मागा.
सत्तर म्हणत होय. होय
रामदेवला बेस्ट.
सत्तर आणि वीस किती झाले? ऐंशी नव्वद.
काय घ्यायची का?
दहा दिले,
हम्म सत्तर आणि वीस.
पाच अजून कमी केले.
सत्तर तुम्ही बोला, माझ्या तोंडात गेले seventy five rupees.
Seventy five म्हणला होता. मी दहा कमी द्या म्हणलं होतं, नव्वद नव्वद रुपये द्या म्हणलं.
हा तुम्ही सत्तर. चल बाळा ती ठेवा त्यात पिशवीतच, आपलं पिशवीतच ठेवा.
बोलाय बाय, काय करतो काका? कसे घ्यायचे गणपती?
हाय पले. <laughs> पली
यायला तर जायला येतोय का?
पलीने दिले पाठवलंय. बघ आमच्या बारामती डेकोरेशन कसं कसं असतं. हा एक मिनिट सर ग तिथे. ही एकच दुकान आहे की त्यांचं हे आहे ना? एकच आहे ना आपला सेम असंच आहे ना ती चोपा. चला. हम्म वेगळं काहीतरी आहे ना. हम्म,
मम्मी
हम्म. चप्पल नाही काढायची प्रत्येक वेळेस दीदी. पागल गतच करते. ग बस, वरडू नको आता रटा खाशील. हट तिकडं. सर का हिला घे तिकडं, सर तिकडं. नुसतं येड्यागत करते मेंटल. बघा मोरावर आहे. बघा आप्पा, आप्पा आहे बघा कसा. आप्पा कसा बसलाय बघा. <laughs>
चप्पल घालून नको जाऊ.
चला
नाही नाही.
ते फुलांचं विचारावं तेवढं. कितीला विचारा की फुलांचं.
आमदार
बस की आता पाय दुखत्याला लय पुढे गेल्या.
नवायला पोरा
नको कंटाळा. हा
फोन
नको, पाय लय दुखत्यात आधीच.
चला.
चल दीदी, तू माझा हात धर. दीदी मी
तानोळी.
हम्म काय म्हणताय? बर चला, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. Bye bye. कुठनं?